हा नमस्कार.
काय नाव तुमचं?
इंदुबाई.
काय नाव तुमचं?
इंदुबाई.
कुठलं गाव?
इथंच उंबर.
इकडे बिबटे आहे का?
हा आहे ना. मग रोज सकाळीच निघतो वाट्यानं येऊन उभा थांबवतो इथं.
भीती वाटते?
हा मग बाहेर नाही निघता येत.
वन खात्याचं लक्ष आहे का?
का लक्ष आहे माणसाला निघतील तेव्हा ते लक्ष देईल.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
कसं आहे त्यांचं कामकाज?
चांगलं आहे.
चांगलं आहे. माजी आमदार शरद सोनवणे,
त्यांचं चांगलं आहे.
आशाताई बुचके?
त्यांचा नाही आम्हाला अनुभव.
अनुभव नाही.
हं, आमच्या इथे आ- काही केलंच नाही तर काय अनुभव घ्यायचा?
आता माजी आमदार शरद सोनवणे आणि विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्या दोघात लढाई झाली तर कोण होईल आमदार परत?
हं. हं. अतुल बेनकेच होईन लय करून.
बेनकेच होतील.
हं.
ताई, तुम्हाला काय वाटतं, कोण होईल आमदार?
होतील बेनके साहेब.
बेनके साहेब होतील. मावशी, तुम्ही काय सांगाल? ताई, तुम्हाला बोलता येतं? बेनके का सोनवणे का सत्यशील शेरकर का बुचके?
सोनवणे.
शरददादा सोनवणे. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर?
ते आता जनता जे जो कौल देईन त्याच्यावर.
तुम्ही जनतेमध्ये येता, तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला जास्त सोनवणेच जास्त हे.
शरद ताई, बिबट्याची काय परिस्थिती इकडं?
बिबट्या सगळीकडेच आहे.
तुमच्याकडं
आमच्याकडे पण आहे.
किती बिबट्या तुम्ही पाहिला का बिबट्या?
हो, पाहिलं घराजवळच.
भीती वाटते का?
वाटते ना.
कांद्याला बाजारभाव नाही.
बाजारभाव नाही, हमी भाव ठरवून दिला.
शेतकऱ्यांनी काय करायचं?
शेतकऱ्याने काय करायचं आता? हमी भाव ठरवून दिले पाहिजे ना.
सरकार तर काय करत नाही.
आता हे सरकारवरच आहे ना, आता जी जो सरकार येईल त्याच्यावरच अवलंबून आहे.
शेतकऱ्यांसाठी चांगलं सरकार कोणतं?
आत्ता तर सगळं राजकारणच झाले, त्याच्यामुळे सांगू शकत नाही.
मोदी सरकारचं कामकाज
मोदी सरकारचं कामकाज चांगलं आहे,
शेतकऱ्यांच्या बाजूनी?
बाजूनी चांगले, पण आता ही पक्षाची युती झाली तरच याच्यावर काहीतरी निर्णय होऊ शकतो.
कोणाची होती? कोणाची होती?
भाजपचे
कोणाची होती झाली तर?
आता हेच राजकारणातले सगळेजण एकत्र आले, शेतकऱ्यांचा विचार केला तरच योग्य हमी भाव मिळू शकतो ना.
आपले जुन्नरचे आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
कसं आहे त्यांचं काम?
काम चांगले,
माजी आमदार शरद सोनवणे,
ते पण चांगले.
आशाताई बुचके,
आशाताई बुचके पण चांगले आहेत, पण त्यांचे अनुभव आम्हाला थोडे कमी आहेत.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर.
ते पण चांगले.
आणि समजा या चौकात लढाई झाली तर काय उजवं कोण वाटतं?
हं. उजवं आता हे बघा, ज्या वेळेस प्रसंग जसा असेल तसा त्या गोष्टीवर हा.
आजच्या घडीला निवडणूक जर झाली तर काय परिस्थिती पाहायला मिळेल? शेरकर, बेनके, सोनवणे की बुचके?
आता सत्ता ज्याच्या हातात असेल तिकडेच वारे वाईल.
आता सत्ता कोणाची आहे राज्यामध्ये?
काँग्रेसची.
नाही, राज्यामध्ये सत्ता आहे शिवसेना, भाजप आणि अजित पवार गट.
हा, भाजप. हा, आताची. हा, अजित पवार.
विद्यमान आमदार सुद्धा अजित पवारांच्या सोबत गेलेत. बेनके विजय होतील, सोनवणे होतील, बुचके होतील का शेरकर होतील?
नाही, शेतकरी वर्ग आता जसं म्हणजे जी व्यक्ती चांगली वाटेल शेतकरी त्या गोष्टीकडे वळणार.
कोण चांगलं वाटतं?
ते निव उमेदवार जेव्हा उभे राहील तेव्हाच सांगू शकतो, आत्ता नाही सांगू शकत.
समजा आता विधानसभेची निवडणूक लागली, उमेदवार अतुल बेनके, माजी आमदार शरद सोनवणे, आशा बुचके आणि विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर, यापैकी कुठला उमेदवार योग्य वाटतो आणि निवडून येईल असं वाटतं तुम्हाला?
दोन्ही पण शरद सोनवणे येऊ शकतो आणि अतुल बेनके पण येऊ शकतो.
बुचके आणि शेरकर यांचं
त्यांचे अनुभव कमी आहेत आम्हाला.
अच्छा अनुभव नाही, म्हणजे तुमच्या शेतकऱ्यांशी संपर्क नाही.
हं. हो,
शेरकरांना जर निवडणूक लढवायची असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे?
प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत गेलं पाहिजे, त्यांचे अनुभव घेतले पाहिजे, त्यांना काय पाहिजे हं, जाणले पाहिजे.
लोकांपर्यंत गेलं पाहिजे, सुखदुःख जाणली पाहिजेत. आपले खासदार कोण आहेत?
हा. अमोल कोल्हे.
माजी खासदार शिवाजी आढळराव.
हां,
या दोघांचा जर सामना झाला तर कोण निवडून येईल, कोल्हे की आढळराव?
आढळराव.
आढळराव निवडून येतील. काय त्याचं कारण?
आत्ता इथून मागचा अनुभव त्यांचा चांगला आहे, त्यांनी काम पण चांगले केलेले आहे. कोल्हे एक म्हणजे आत्ता पंचवार्षिकमध्ये आलेले आहेत, पण आढळरावचं कार्य म्हणजे आत्तापर्यंतचं चांगलं आहे.
पुन्हा निवडून येतील.
हो,
आता ही सध्या राजकीय फाटाफुटी पाहतो, पळवा पळवी, गुवाहाटीला गेले, काय काय केलं, हे नैतिकता नीतिमत्ता काय?
त्याच्यामुळेच राजकारणाचा जरा प्रॉब्लेम वाटतोय.
तुम्ही आता एक शेतकरी आहात, थोड्याशा बोलक्या पण आहात. शरद पवार शेतकऱ्यांसाठी योग्य का नरेंद्र मोदी?
तसं नरेंद्र मोदीच योग्य वाटतं मला.
शेतकऱ्यांसाठी म्हणजे काय त्याची कारण? कांद्याला बाजारभाव नाही म्हणून, कांद्याला बाजारभाव नाही म्हणून,
कारण नाही, पण आतापर्यंतचे म्हणजे जे काम का कांद्याला तर हमी भाव नाही दिलेला, पण जे कार्य त्यांनी असं ठरवून दिले शेत हा देशाबद्दल, मी शेतकऱ्याच्या बद्दल नाही बोलत, पण त्यांनी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न तरी केलाय.
देशाबद्दल. अच्छा, आता केंद्रात पुन्हा मोदी येतील का सरकार बदलल?
नाही, ते नाही सांगू शकत.
अंदाज?
आता जर भाजप आणि शिवसेना एकत्र झाली तर नक्कीच मोदी सरकार.
आता भाजप आणि एकनाथ शिंदे शिवसेना एकत्रच आहे ना,
हा, म्हणजे पुढे पण त्यांनी टिकवलं पाहिजे ना.
एकत्र राहण्याची दाट शक्यता आहेच आहे.
हा, टिकले तर मग येऊ शकतात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कारभारावर खुश?
हा.
<laughs>
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.